श्रीरामपूर येथील यश मनोज नवले याची आंतरराष्ट्रीय पातळी एशियाई पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप करिता निवड झाली. उद्याच या स्पर्धेकरिता गुजरातला रवाना होणार आहे. गुजरातला रवाना होण्यापूर्वी तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिनसाद, देविदास देसाई, रज्जाक पठाण, इनायत आतार व परिसरातील मान्यवर यांनी सर्वांनी यश नवले याचे कौतुक करून सत्कार केले. तसेच आताच्या युगात मुलांना मैदानी खेळ खेळावे याकरता आईवडिलांनी प्रोत्साहन द्यावे. आज ज्याला पाहिले ते नवयुवक सोशल मीडियाच्या नादी लागल्याने पुढील पिढी बिघडत आहे. यातच यश नवले याने श्रीरामपूर शहराचे नाव वाढवत आज आंतरराष्ट्रीय पातळीवर आशियाई पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपसाठी विजय मिळवला. याचे शहरातून कौतुक होत आहे. याविषयी तिरंगा न्यूजचे प्रतिनिधी देवीदास देसाई यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत.
यश मनोज नवले.
कुठे राहता आपण?
आपलं Ahilyanagar, Shrirampur, Borake college, revenue colony, ward
आपली नुकतीच गुजरात येथे निवड झालेली, कोणत्या स्पर्धेमध्ये निवड झाली आपली?
पॉवर लिफ्टिंगमध्ये झालेली. पुण्यामध्ये त्याचे कॉम्पिटिशन होते, तर तिथून मला सेकंड पोझिशन भेटली, दुसरी पोझिशन भेटली मला. आणि मग तिथून सुरतला, मीन्स तेच गुजरात सुरतला सिलेक्ट झालेलो आहे.
तू सुरुवातीला या खेळाकडे कसा वळाला?
अ, शाळेपासनं मी पहिले कराटेकडे वळलो, अ, म्हणजे खेळायला गेलो होतो. आणि अ, श्रीलंकाला वगैरे जायचो, म्हणजे श्रीलंकाच्या आधी मुंबई वगैरे, ठाणे इथे स्पर्धा असायचे. मग तिथून अ, श्रीलंकाला सिलेक्शन झालं. मग तिथून मला खेळ खेळ कराटे खेळायची आवड निर्माण झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर मग दहावीपर्यंत मी कराटे बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच खेळलो. नंतर मग आत्ता नुकताच अ, पप्पा बोलले तू पॉवर लिफ्टिंगमध्ये पण खेळू वगैरे शकतो, अ, त्याच्यात पण तू ट्राय करू शकतो वगैरे. मग मी त्याच्यात थोडा इंटरेस्ट वगैरे दाखवला, मला पण त्या गेमची आवड झाली. अ, महिना दोन महिना मी प्रॅक्टिस केली वगैरे वगैरे, आणि मग पुण्यामध्ये त्याचे फळ मला भेटलेच आणि मग सिलेक्ट झालो सुरतला.
तुला कराटेमध्ये किती मेडल मिळाले?
कराटेमध्ये भरपूर दहा ते पंधरा मेडल आहे माझ्याकडे.
कुठं कुठं स्पर्धा झाल्या कराट्याच्या तू?
अ, सुरुवात ठाणे, मुंबई, बीड, आपले नगर जिल्हा, नाशिक, पुण्यामध्ये पण झालेले आहे. तिकडे तिकडे मला बरेचसे मेडल भेटले, नॅशनल, स्टेट लेवलचे, ओपनमध्ये तसे वगैरे भरपूर भेटलेले आहे.
कराटेनंतर अचानक तू वेटलिफ्टिंगकडे कसा वळाला?
अ, कराटेनंतर म्हणजे मी कराटेमध्ये मग पुन्हा गॅप झाला माझा. अ, दहावीपर्यंत मी कराटे खेळलो. नंतर मग अमरावतीला गेलो स्पोर्ट्स मॅनेज आपलं फिजिकल एज्युकेशनमध्ये. मग तिथं मीन्स कराटेकडे काय लक्ष एवढं झालं नाही. तिथं व्हॉलीबॉल, बास्केटबॉल या गेमकडे जास्त लक्ष दिलं. मग मध्ये घरी आलो वगैरे, मग पप्पा तेच म्हणले तू लिफ्टिंगमध्ये ट्राय कर वगैरे.
तू त्याच्यात यश भेटू शकतं तुला, तू ट्राय करू शकतो. मग मी ट्राय केलं वगैरे, रिझल्ट चांगला भेटला. मग मी या गेमकडे वळलो आणि मग फ्युचरमध्ये आता हेच करणार आहे.
अमरावतीमध्ये किती स्पर्धक होते त्या ठिकाणी?
अमरावतीमध्ये भरपूर म्हणजे जिल्हा टाईप होते ना, नाग म्हणजे कसं नागपूर झालं, यवतमाळ झालं, वाशिम झालं, असे.
हो, राज्यस्तरीय.
हां, राज्यस्तरीय भरपूर होते.
आणि त्या राज्यस्तरीयमधून तुझी निवड झाली आता आंतरराष्ट्रीय.
हो. <clears throat> तेच मग आपलं तीन वर्ष अमरावतीमध्ये होतो वगैरे, तिथं मला डिग्री वगैरे पण भेटली वगैरे वगैरे. तिथून मग सिलेक्ट वगैरे झालो. याचं भरपूर आनंदच आहे मला पण.
या स्पर्धेकरता तुला कोणी कोणी मार्गदर्शन केलं?
सगळ्यात पहिले वडिलांनीच केलं आपले. मग नंतर माझे वडील म्हणजे मनोज नवले आणि दुसरे पप्पांचेच मित्र मनोज गायकवाड सर वगैरे यांनी मला मार्गदर्शन केलं याचं.
नाव नाव
मग त्यांच्यामुळे मी या गेममध्ये आपलं आवड निर्माण झाली मला आणि मग मी ह्याच्यात लागलो म्हणजे तयारीला.
आता तू गुजरातला केव्हा जाणार आहे?
गुजरातला आता वीसला चाललो आहे, आत्ता नुकताच म्हणजे परवाच, आणि चोवीसपर्यंत माझी तिथं हे मॅचेस आहे.
गुजरातला कोणत्या ठिकाणी या स्पर्धा आहेत?
सुरत.
सुरतमध्ये स्पर्धा आहेत.
हां, सुरतमध्ये.
तू सुरतमध्ये आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय, त्याबद्दल तुला आमच्या चॅनलच्या वतीनं आणि सर्व प्रेक्षकांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
शहरातील युवक हा भरकटत चाललेला असून याला मार्ग दाखवणारा उरला नाही. सोशल मीडियाच्या नादात व आपल्या करिअर गमवत आजकालची युवा पिढी बर्बाद होत चालली असून त्यांनी देखील यश नवलेप्रमाणेच शहराचे नावलौकिकात भर घालावी असे सत्कारकर्त्यांनी यशचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, श्रीरामपूर.